ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामींच्या सेवेकरी सुंदराबाई काडगावकर यांची कथा ऐकूया. सुंदराबाई काडगावकर नावाची स्वामींची एक सेवेकरी होती. तिचे सासर काडगाव, पण ती सोलापुरातच राहत होती. बालपणीच तिचा विवाह झाला, पण पतीचे, पुत्र नारायणरावाचे आणि सुनबाईचेही अल्पवयात निधन झाले. अशा या दुःखद आयुष्यात तिला 1.5 वर्षांचा नातू श्रीनिवासचीच फक्त काय ती साथ होती. एकदा तिच्या पायाला फोड झाली. ती व्याधी काही केल्या बरी होईना. अक्कलकोटात साक्षात देव प्रगटले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने अनेकांचे रोग बरे होतात अशी कीर्ती ऐकून सुंदराबाईलाही वाटू लागले, आपणही आपल्या व्याधीसाठी आशीर्वाद घ्यावा. म्हणून 1.5 वर्षाच्या नातवाला घेऊन ती वटवृक्षाखाली पोहोचली. त्यावेळी महाराजांच्या सेवेत सगळे पुरुष सेवेकरीच होते. चोळाप्पाच महाराजांची सर्व सेवा करायचे. त्यात त्यांची फारच धावपळ व्हायची. तेव्हा चोळाप्पांना विचारून सुंदराबाई स्वामींच्या सेवेत राहिली. मात्र तिला सेवेत ठेवताना स्वामी चोळाप्पाला म्हटले होते, चोळ्या, ही तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल बरं. आणि पुढे झालंही तसंच. मात्र सुंदराबाईंनी स्वामींच्या सेवेला एक शिस्त लावली. पूर्वी स्वामी 4-4 दिवस स्नान करायचे नाही किंवा एकाच दिवशी 4-4 वेळा स्नान करायचे. पण सुंदराबाई आईच्या प्रेमाने त्यांना स्नान घाली, नैवेद्य अर्पण करी, वेळेवर निजवी. बाईंची पूर्वपुण्याई खूप होती म्हणून की काय, प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा तिच्या अर्ध्या वचनात होते. निजा म्हटले की निजावे, उठा म्हटले की उठावे, आता जेवा म्हटले की जेवावे, नको म्हटले की थांबावे. पण पुढे तिच्या काही कर्मदारिद्र्याने तिला कुबुद्धी झाली. तिचा पैशांचा लोभ वाढला आणि यात्रेकरूंकडून महाराजांच्या कस्तुरीला, कापराला, नैवेद्याला, स्वतःच्या लुगड्याला ती पैसे मागू लागली. जिकडून साधेल तिकडून ती द्रव्य मिळवू लागली. एकदा दत्तजयंतीच्या दिवशी एका गृहस्थाकडून 2 रुपये मिळाल्यामुळे केवळ पैशांच्या लोभाने तिने सकाळचा नैवेद्य रात्री 10 वाजता महाराजांना खाऊ घातला. त्यावेळी बाळाप्पाला मरणप्राय दुःख झाले. महाराजांचे पाय पोटाशी धरून बाळाप्पा खूप रडले. त्यानंतर मात्र बाळाप्पांनी शिळे अन्न महाराजांना कधीही खाऊ दिले नाही. सुंदराबाई पैशाच्या लोभाने कोणाचेही अन्न महाराजांना देत असे. महाराज तादात्म्यवृत्तीवर असतील तर ते खात, पण देहावर असतील तर तिला रागवत, दुर्जनाचे अन्न खाऊ नये असं म्हणत. ह्या सुंदराबाईंना महाराजांनी आपल्या चर्मपादुका दिल्या होत्या. त्या देताना महाराज त्यांना म्हणाले होते, सुंदरे बोडके भोसडीचे, तू लोभी आहेस, तुला या पादुकांची किंमत काय कळणार, पण तुझी पूर्वजन्माची पुण्याई खूप मोठी आहे, म्हणून तुझ्यासोबत असलेल्या तुझ्या या नातवाला आणि पिढ्यानपिढ्या सेवा करून तुझ्या वंशउद्धारासाठी मी या पादुका तुला देत आहे. जो भाग्यवान असेल त्याला योग्य वेळी या पादुकांचे दर्शन होईल. माझ्यावर हक्क गाजवायचा अधिकार मी फक्त तुलाच दिला होता. तुझा लोभ मी इथेच गाडून टाकीन आणि जाताना तू तुझी पुण्याई फक्त घेऊन जाशील. स्वामी महाराज आपल्या सर्वच सेवेकऱ्यांना खूप प्रेमाने वागवत. एखाद्या वेळी एखादा सेवेकरी चुकला तर म्हणत, नमस्कार ओ नमस्कार. मग तो सेवेकरी समजून जाई. कोणी पत्ते खेळायला लागले की म्हणत, अरे आयुष्य गेले रे गेले. कोणी नसत्या चौकशा करायला लागले तर म्हणत, तुला रे काय करायचे आहे? कोणाला ज्ञान पाहिजे असतील तर म्हणत, शिकून जा शिकून जा. महाराज सेवेकऱ्यांचे अपराध पोटात घालत, त्यांचा उद्धार करणे एवढंच ते जाणत. आपल्या शक्तीने सेवेकऱ्यांची कर्मांची गाठोडी ते जाळून टाकीत. पण पुढे सुंदराबाईंचा लोभ खूप वाढला. दिवसेंदिवस ती खूप शिरजोर होऊ लागली. तिच्यापासून सर्वच सेवेकऱ्यांना खूप त्रास होऊ लागला. तसेच आलेल्या लोकांनाही पैशाशिवाय दर्शन मिळणे अशक्य झाले. तेव्हा तिला स्वामींच्या सेवेतून दूर करण्यात आले. 8-10 महिने ती आपल्या माहेरी भावाकडे जाऊन राहिली. पण स्वामींनाही तिची सवय झाली होती, म्हणून की काय, एक दिवस स्वामी सेवेकऱ्यांना म्हणाले, चला रे आपण सुंदरीला आणू. आणि सुंदराबाई पुन्हा स्वामींच्या सेवेत आल्या. पुढे मात्र शेवटपर्यंत सुंदराबाई स्वामींच्या सेवेत होत्या.
कारण आपल्या अवतार समाप्तीच्या दिवशी म्हणजे 30 एप्रिल 1878 मंगळवार चैत्रवद्य चतुर्दशी दिवशी शेवटचे जल आणि खिरीचा चमचा स्वामींनी सुंदराबाईंच्या हातूनच घेतला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.